Hello friends, welcome back to the channel. मी आहे भाग्यश्री. मी तुमचे सर्वांचे मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर हे आहे बेलाचे फळ. बेल म्हणजे तेच जे आपण महादेवाला तीन पानाचे अर्पण करतो ना, तेच त्याचंच हे फळ असतं. तर आज आपण त्याच बेलाच्या फळापासून आपण सरबत बनवणार आहोत. तर हे फळ कडक असतं, जसं नारळ आपलं कडक असतं, नारळाला आपल्याला फोडावं लागतं, तसंच या फळालाही आपल्याला कापता येत नाही, त्याला आपल्याला फोडावे लागते. मी इथे मुसळीच्या साहाय्याने हे बेलाच्या फळाला पहिले टिचवून घेत आहे आणि मग त्यानंतर त्याला आपण फोडून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला त्यातील गर यूज करायचा आहे. आता मी चमच्याच्या साहाय्याने या कवचापासून तो गर वेगळा करून घेते. आपल्याला सर्वांनाच पचनाचे काही ना काही विकार असतातच, त्यामुळे पचनाच्या विकारांपासून दूर राहण्यासाठी बेलाचे सरबत पिणे हे अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. यामुळे पोटाला थंडावा मिळतो आणि पोटदुखीपासून आपल्याला आराम मिळतो. काही जण बेलाच्या फळाला अमृत फळ असेही त्याचा उल्लेख करतात, कारण ते आपल्या प्रकृतीच्या दृष्टीने खूपच फायद्याचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या कवचातूनही गर काढून घ्यायचा आहे. सर्वात पहिले आपण साईड साईडने त्याच्या कडा थोड्या मोकळ्या करायच्या आणि मग त्या फळाला असं पकडून त्याला गोल फिरवायचं, म्हणजे मग ते देठापासून पटकन मोकळं होतं, नाहीतर मग काढायला आपल्याला खूप मेहनत लागते. बेलाचे फळ आपल्याला आपल्या शरीराला आतून थंड ठेवते आणि आपल्याला ऊर्जा देते आणि आपला थकवा दूर करते. अशा प्रकारे दोघं कवचांमधून आपल्याला व्यवस्थित गर सर्व वेगळा काढून घ्यायचा आहे. बेलाचे सरबत म्हणजे उन्हाळ्याच्या प्रत्येक समस्येवर रामबाण उपाय असतो. बेलाचे सरबत पिल्यामुळे आपले हार्मोन्सही कंट्रोल होतात, आपला तणावही कमी व्हायला मदत होते आणि शिवाय हे खूप टेस्टीही लागतं. आपल्याला हायपर टेन्शनचा त्रास असेल तर तोही आपला या सरबतामुळे कमी होतो. आता या सरबताला आणखीनच हेल्दी बनवण्यासाठी मी यात साखर घालत नाही आहे, तर मी यात गूळ घालत आहे. जर आपल्या बेलाच्या फळापासून आपल्याला जवळजवळ 4 चमचे गर भेटला असेल तर आपण त्यात 2 चमचे गूळ घालणार आहोत, म्हणजे निम्मा गूळ आपल्याला घालायचा आहे. जास्त घातला तर ते थोडं जास्त गोड होईल आणि तुम्हाला जर गोड नसेल आवडत तर तुम्ही निम्म्यापेक्षा थोडा कमी घातला तरीही चालेल. सर्वात पहिले आपल्याला गूळ बारीक करून घ्यायचा आहे आणि मग एका बाउलमध्ये आपल्याला गर टाकायचा आहे आणि जो गूळ आपण बारीक करून घेतलेला आहे तो आपण त्यात घालायचा आहे. बेलाचे सरबत आपण रोज 1 ग्लास घेतलं तरीही चालेल, त्यामुळे आपली रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित होते.
उन्हाळ्यात आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे सरबत पित असतो, पण बेलाचे सरबत आपण आवर्जून पिले पाहिजे, कारण भरपूर औषधी गुणांनी परिपूर्ण असे हे सरबत असते. आता गूळ आणि बेलाचा तो पल्प आपल्याला छान एकजीव करून घ्यायचा आहे आणि त्यात थोडंसं चवीपुरता मी सैंधव मीठ घातलेलं आहे आणि थंड पाणी घालून मी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हा बेलाचा पल्प आणि गूळ यांना दोघांना भिजवूनही ठेवू शकता, म्हणजे गूळ आपोआपच विरघळला जाईल आणि तुम्हाला जास्त श्रम करायची गरज पडणार नाही. पण मी इथे भिजत ठेवलेलं नाही आहे, म्हणून मी याला छान मॅश करून घेत आहे. अशा प्रकारे भरपूर प्रमाणात आपला गूळ इथे मेल्ट होत आलेला आहे आणि बेलाच्या सीड्स आणि फायबर वेगळ्या होत आहेत पल्पपासून. तुम्हाला आता सीड्स वेगळ्या दिसायला लागत असतील, त्यात आपण अजून थोडं थंड पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि परत त्याला परत एकदा व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. आता बिलकुलच गुळाचे खडे दिसत नाही आहेत. आता वरच्यावर जेवढं पण ते फायबर किंवा सीड्स वगैरे असतील ते आपण हाताने दाबून साईडला काढून घेऊया, म्हणजे गाळताना खूप जास्त आपल्याला त्रास होणार नाही. बेलाचे सरबत आपलं रक्त शुद्ध करायलाही मदत करतं. आपल्याला यात थोडंसं ब्लॅक सॉल्टही घालून घ्यायचं आहे, काळं मीठ चवीसाठी. आता मी हे दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे आणि स्ट्रेनरच्या मदतीने, एका गाळणीच्या मदतीने आपल्याला आपण जे बनवलेलं सरबत आहे त्याला एकदा गाळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या तोंडात बेलाचं जे फायबर, सीड्स वगैरे ज्या राहिलेल्या आहेत त्या आपल्या तोंडात येणार नाही. अगदी स्मूथ असा छान ज्यूस आपल्याला प्यायला भेटेल. तर अशा प्रकारे हलक्या हाताने गाळून घ्यायचं आहे, खूप जास्त ते गाळायचं नाही आहे, म्हणजे वरच्यावर त्याच्या सर्व सीड्स जेवढं पण फायबर असेल ते सर्व वरच राहून जायला पाहिजे. असं हलक्या हाताने फक्त प्रेस करायचं आहे, त्याला असं चोळायचं नाही आहे. अजून थोडं पाणी ॲड करून आपण परत एकदा त्या सीड्स धुवून घेऊया, म्हणजे बिलकुलच पल्प राहणार नाही. अशा प्रकारे आपलं बेलाचं सरबत रेडी आहे आणि याला अजूनच छान हेल्दी आणि टेस्टी बनवण्यासाठी आपण त्यात 5-6 मिरे बारीक कुटून घेणार आहोत. त्याची छान फाईन पावडर करायची आहे आणि ती आपल्याला त्यात घालायची आहे.
गूळ टाकल्यामुळे आपल्या सरबताला अशी गोड चव आलेली असते आणि त्याला बॅलन्स करण्यासाठी आपल्याला इथे थोडीशीही मिरे घालायचे आहेत, ज्यामुळे गोड तिखट अशी छान चव आपल्या सरबताला लागते. आणि त्यात आपल्याला थोडा बर्फ ॲड करायचा आहे, ज्यामुळे खूपच छान रिफ्रेशिंग आपलं सरबत लागतं. अशा प्रकारे मस्त थंडगार चिल्ड सरबत आपल्याला सर्व करायचं आहे. आपणही खुश आणि पिणारेही खुश. मार्केटमधून ते प्रिझर्वेटिव्सवाले सरबत वगैरे आणून पिण्यापेक्षा जर तुम्ही हे सरबत पिलात तर ते तुमच्या हेल्थसाठीही चांगलं आहे आणि टेस्टसाठीही चांगलं आहे. तुम्हाला जर अजूनच टेस्टी बनवायचं असेल तर तुम्ही यात थोडासा आल्याचा रस आणि थोडंसं भाजलेल्या जिऱ्याची पावडर तुम्ही यात घाला, अतिशय अप्रतिम चव लागेल याची अजूनसुद्धा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी मी तुमची आभारी आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you so much.